नमस्कार, हे माझं गौरी श्रीकांत आदाटे. आमच्या यूट्यूब चॅनल याच्यावर स्वागत आहे. हा आमचा घरचा गणपती बसलाय.
आता माझी बहीण बोलली, आता मी बोलणार आहे. आणि माझं नाव श्रेयश महेश आदाटे आहे. आत्ताची व्हिडिओ मी पुढे कंटिन्यू करणार आहे. हा आमच्या घरातल्या गणपतीचा पहिला व्हिडिओ आहे, म्हणून आम्ही हा पहिला व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. आणि तुम्ही प्लीज आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, शेअर जास्तीत जास्त करा. आणि आणि आमच्या चॅनलचं नाव आहे श्रीकांत आदाटे. Thank you.
राहतो जो मनी या जनी जीवनी एका पाषाणी तो सांग मा बालका.
हे अंधार जागला, चांद हा भागला, दाटो जरी सावल्या, ज्योत प्रकाशाची माते तुझी खाशी वाटा किती दावल्या.